साळव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने मौजे साळव, तालुका भोर येथील श्री नागेश्वर मंदिर परिसरात महाआरती व स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने दक्षिण भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्यामार्फत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने जयघोष करण्यात आला. त्यानंतर त्यांच्या कार्याचा गौरव करताना त्यांनी केलेल्या भारतभरामध्ये हजारो मंदिरांचा जन्मोत्तर व सुशोभीकरणाची माहिती अध्यक्षांमार्फत देण्यात आली. यांच्या कार्याची प्रेरणा आजही समाजामध्ये सर्वत्र असल्याचे मत भाजपाध्यक्ष रवींद्र कंक यांनी व्यक्त केले. यानंतर शिवमंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता अभियानामध्ये ग्रामस्थ व पदाधिकारी मिळून शेकडो जण उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सुप्रसिद्ध उद्योजक रमेश बुदगुडे, प्रगतशील शेतकरी दिलीप कंक, बाबाजी साळेकर, समीर घोडेकर, सूरज चव्हाण, रोहन भोसले, संतोष साळेकर, सुनील जंगम, बाबू दिघे, सोपान शिंदे, म्हसरगावचे सरपंच संतोष गोळे, आपटी गावचे सरपंच शंकर पारठे, अंकुश भोसले, साळव गावचे उपसरपंच रामचंद्र साळेकर, भाऊ पारठे, शांताराम साळुंखे आदीसह कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
31 मे 1725 या दिवशी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला आणि त्यांचं जे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे अतीव असं मोठं काम करून ठेवलेलं आहे आणि म्हणून भारतामध्ये संपूर्ण त्रिशतक महोत्सव हा अहिल्यादेवी होळकर यांचा राबवला जातो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज भोर तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय कंकसाहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि या सर्वांच्या मदतीनं हा एक स्वच्छतेचा हा अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं भारतभर या सरकारने फार मोठं गुणगान करून मोठा सप्ताह सादर करायचं सुरू केलेलं आहे. तर उद्या 31 मे 2025 रोजी या अहिल्यादेवी होळकर यांचा 300 वर्ष त्यांना पूर्ण होत आहेत आणि म्हणून हा त्रिशताब्दी महोत्सव हा मोठ्या प्रमाणात भारत देशामध्ये साजरा केला जातो आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा स्वच्छता मोहीमचा अभियानाचा हा कार्यक्रम या तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राबवला जातो आहे. सर्व कार्यकर्ते त्यासाठी उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत आणि असंच मोठं काम त्यांचं सर्वांच्यापर्यंत जावं हा एक त्यामागचा उद्देश आहे.
अहिल्यादेवी होळकरांचा हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
विजय असो. महादेव. जय. जय शिवाजी.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.